ए झाला स्वयंपाक?
नाही झालं.
अगं कालपासून उपाशी माय घालतो माझी मी. रात्री तुला ते वडा पाहून ते आणलेत आणि करून माझी माय घालून उपाशी राहू. तुला ते बी कळत नाही का ग स्वयंपाक फिपाक करावा पुन्हा?
आव करायचा आहे. त्या तीन बाजा चिप्साच्या वाळू घातल्या.
अगं पुन्हा इकडं झक मारायची.
आता हे पुन्हा काय ऊन माझ्या बापाने घातले होते का दुपारून?
हां,
मग होतंय ना आता, एवढा दम निघा ना काय
आणि काय दुपार जेवायचं का मी?
दुपारा काय होतंय एखादी बार कमी जास्त टाइम झाला तर कशामुळे?
कशामुळं?
म्हणजे तुम्हाला दिसत नाही का मी काय काम करते ती?
आ तू काय बी काम करशील.
काय काम करशील काय वाय वाय काय वेगळं काम करते काय? लागत तर उपासा तापासाला. इथं एकादस आहे म्हणून माहित होत नाही, कोणचा उपास आहे म्हणून माहित होत नाही. माहित झालं की तसंच उपाशी राहावं लागतं. इथं नाही दुकान, इथं नाही काय सोय. आपलं करून ठेवलं म्हणजे होत आहे.
अगं तुला असेल उपास, मला उपास आहे काय?
मग तुम्हाला उपास नसला म्हणून मला तर करावं लागेल ना.
मला उपास धरायला लावते काय तू?
मग थोडा दम धरा ना, एवढा काय तुम्हाला तकलीफ झाली?
पोटाला आग पडली माझ्या.
पोटाला आग पडली, झालं उलसक राहिले, दम धरा. ते तीन बाजा तिकडं घातल्यात आहे वाळू सकाळपासून झालं. बायाला माहिती घरातले काम.
वारे बायको, अशी बायको भेटाव मला आणि सगळ्याला अशाच बायका नशिबाला भेटाव.
हा वारे बायको. हा आज सगळ्याला अशाच नशिबाला.
नवऱ्याला दुपारपासून, अगं दुपारपासून उपास ठेवायचं का नवऱ्याला?
आवा लोकाच्या गडी बायाला बटाट्याचे साल्ट काढू लागतेत, खिसू लागतेत, वाळू घालू लागतेत आणि तुमचा असा पाठी मागा हात आहे. आणि उलसाक उशीर झाला की पुन्हा पाटील की हाकितात.
नवऱ्याला एवढं उपास ठेवावं लागतं?
नवऱ्याला उपाशी, नवऱ्याला उपाशी ठेवते काय? थोडा उशीर झालाय. लोकाच्या गडी बायाला सगळं करू लागते, तुम्हाला तांब्या सुद्धा भरून घेणं होत नाही साधा.
काय उशीर झाला?
हाताने घ्या म्हणलं तर मग मी देते ना, तर काय गावातले लोक येतात का काय द्यायला तुम्हाला?
आणि कोण तू देते काय? अगं कमीत कमी नवऱ्याला स्वयंपाक करावा, पुन्हा आपलं बघावा.
दमधरा म्हणतीये उलसक. आबक आपलं बघा हे सकाळ सकाळ घालावं लागतं उन्हाच्या आधी.
सकाळ सकाळ घाल. रोज दोन दिवस झालं तुझ्या नकऱ्या बघतोय मी.
हो नाकरे येत ह्या, तुम्हाला नाकऱ्या दिसतात काय ह्या?
हा मग काय तर
हो
हे बघ, घाल वाटलं तर घाल.
नाही तर गावातले लोक घालतील तुम्हाला.
हा आ मग काय उपाशी करून मारायचं माय घालायची माझी बे?
तुम्हाला झालं म्हणते थोडस राहिलंय, उगा भांडण घालू नका.
काय भांडण?
हा
मला पोटात आग पडली माझ्या.
अहो दमा ना मग, तुमच्या पोटात आग पडली तर व्हायला लागलंय ना, तेवढा दम काढा ना. ते लेकरू वाळू घालू लागायला लागलंय हो मला एवढूस. बघा बाबा घालतेत का वाळू शिव? बघ बघा उरकू लागाय आलं त्याला तरी कळालं आजीला भांडायला लागलाय नातू म्हणून.
अशी तरी बायको कुणाला भेटू नाही. नवऱ्याला उपाशी ठेवायचं बारा एक वाजता.
हो एखादी बार नवऱ्याची टाळू नाही पडत, उलसा हातभार लावू लागावा, गडी करू लागत येत.
हो, हातभार लावू लागावा.
पाठीमागाला हात सुटत नाही तुम्हाला. करायला लागलं तर करून बी द्यायचं नाही,
काय बोलतीन काय तुला धंदा हे?
करू लागायचं नाही कोणचं, पुन्हा करायचं तिसरा पारा.
अगं हे पुन्हा करायचं ना. काय तुला लगेच करा म्हणून मान होता काय त्याला?
हा आधीच तर पावसाळा सगळ्या लोकांनी केलं महागच, पावसाळा आला.
आणि तू का आतापासून झोपली होती काय?
मला रानातले काम होते, मी काय मोकळी काय? गंज लावली, कडबा गोळा केला डोक्यावर, आतापासून रानातलीच कामं गेली.
हो, लय रानाचे काम होते तुझ्या माग. हो, आता नांगर डोंगर ट्रॅक्टरनी होती.
खात टाकायचंय अजून, खाती इसकाटायचंय, ट्रॅक्टर नाही यायचं.
खात बी टाकले, नुसतं इस्कालाच राहिले आता.
आणि मग नुसतं इसकाटतंय का ट्रॅक्टर? बघा ट्रॅक्टर इसकाटतंय का?